गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी येथे तरुणाची हत्या. राकेश धर्मा कांबळे, राहणार गणेशनगर, गल्ली नंबर 9 याचा इचलकरंजी येथे 15 ते 20 जणांच्या टोळक्यातून हत्या झाल्याची घटना समोर आलेली आहे. सदरची घटना रविवारी सायंकाळी 12 ते 1च्या सुमारास घडली असून इचलकरंजी येथील पंचगंगा पेट्रोल पंपासमोर हत्या केल्याचे समोर आल्याची अशी चर्चा नागरिकांमधून दिसून येत आहे. या ठिकाणी दोन मोटरसायकली तोडफोड केल्याचे निष्पन्न झाले. याबाबतीत पोलिसांनी अशी माहिती मिळताच घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोंडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी पाहणी केली. राकेश कांबळे यास आयजम हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले आहे. या हत्येचे कारण अजूनही समजले नाही, त्यामुळे याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.